वरखेडे येथे अपघात झालेल्या व्यक्तीचा उपचारात हलगर्जीपणा व दिरंगाईमुळे मृत्यू झाल्याची घटनेमुळे संतापाचे वातावरण आहे. वैद्यकीय अधिकाऱ्यांची दांडी व रुग्णवाहिका उपलब्ध असूनही त्याच्या चाव्या घेऊन ड्रायव्हर परगावी लग्नाला गेल्याने जखमी रुग्णाला वेळेवर उपचार न मिळाल्याने जीव गमवावा लागला. त्यामुळे संबंधित वैद्यकीय अधिकाऱ्यांविरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी नातेवाईकांकडून होत आहे. फकीर भिका कासे, मातुरेवाडी वरखेडे रस्त्यावरून वरखेडा गावाजवळ खड्ड्यात दुचाकी आदळल्याने झालेल्या अपघातात गंभीर जखमी झाले. स्थानिक ग्रामस्थांनी वरखेडा प्राथमिक उपचारासाठी आणले, मात्र वैद्यकीय अधिकारी जागेवर नव्हते. ते लखमापूरला जेवायला गेल्याची माहिती मिळाली. अधिक उपचारासाठी रुग्णवाहिका उपलब्ध झाली नाही, त्यामुळे वेळेत उपचार न झाल्याने व्यक्तीचा बळी गेला. स्थानिकांनी वैद्यकीय अधिकारी यांना गराडा घालून जाब विचारला, परंतु त्यावेळी वणी पोलीस घटनास्थळी आले व पोलीस वाहनात वणी पोलीस ठाण्यात आणण्यात आले. स्थानिक सरपंच, सदस्य व ग्रामस्थ व नातेवाईक यांना प्राथमिक आरोग्य केंद्र वरखेडे यांनी आरोग्य केंद्रास कुलूप लावले. शवविच्छेदन प्रक्रिया उशिरापर्यंत सुरू होती. NCN News साठी प्रतिनिधी अनिल गांगुर्डे, वणी.